नमस्कार. आज ललिता देवीचे पूजन. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो, अर्धपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो, रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो, आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो, उदो बोला उदो. आज ललिता पंचमी. आज एक आपण कथा ऐकणार आहोत. एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते. एकदा नैमिषारण्यात एका मोठ्या यज्ञाचे आयोजन केले होते. यज्ञ सुरू असताना तिथे प्रजापती दक्षाचे आगमन झाले. तेव्हा सर्व देवतांनी आदराने उठून त्यांना उत्थापन दिले, परंतु भगवान शिवशंकर काही उठले नाही. त्यामुळे प्रजापती दक्षाचा मोठा अपमान झाला. हा अपमान त्यांनी मनातच ठेवला. पुढे दक्षाने देखील एक मोठ्या यज्ञाचे आयोजन केले आणि मागच्या अपमानाचा सूड घेण्यासाठी म्हणून त्यांनी भगवान शिवशंकरांना काही आमंत्रण केले नाही. यज्ञाची ही वार्ता दक्षकन्या सतीच्या कानावर पडली आणि ती शंकरांची परवानगी न घेताच त्या यज्ञप्रसंगी पोचली. तिथे पोचली तर तिच्या कानावर पित्याच्या तोंडून निघालेली तिच्या पतीची निंदा पडली. तसेच सगळ्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केले. यामुळे तिचा मोठा अपमान झाला. तो अपमान सहन न झाल्याने सतीने यज्ञकुंडात उडी घेतली आणि ती भस्मीभूत झाली. सर्वत्र हाहाकार झाला. सतीच्या भस्मीभूत होण्याची बातमी शिवशंकरांच्या कानावर गेली. ते क्षणात प्रजापती दक्षांच्या यज्ञात अवतरले. सतीचे मृतशरीर पाहून ते प्रेमव्याकुळ झाले आणि त्यांनी सतीचे शव खांद्यावर घेऊन विलाप करू लागले आणि त्यांनी तात्काळ तांडव सुरू केले. तांडव सुरू होताच विश्व छिन्न भिन्न झाले. विश्वाची दुरावस्था झालेली पाहून सर्व देवतागण घाबरले. जर हे तांडव थांबले नाही तर विश्वाचा लवकरच नाश होईल, ही तर काळ्या दगडावरचीच रेघ होती. शिवशंकर शांत होणे अतिशय आवश्यक होते. त्यांना शांत करणारी होती सती आणि ती तर आता मृत पावली होती. आता शंकरांना शांत करणार कोण, त्यावर उपाय काय, असे सर्व देवतांनी विष्णूंना विचारले आणि विष्णूंनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या सुदर्शन चक्राने माता सतीच्या मृतदेहाचे बावन्न तुकडे केले. त्यातील एक तुकडा शिवशंकरांच्या पायाला लागताच शिवशंकर तात्काळ शांत झाले.
सतीच्या मृतदेहाचे बावन्न तुकडे भारतवर्षात विभिन्न ठिकाणी पडले आणि त्या ठिकाणी शक्तिपीठांचे निर्माण झाले. त्या शक्तिपीठांच्या स्थानी महादेवांचा भैरव रूपात वास असतो. नैमिषारण्यात सतीचे हृदय पडले. माता सतीच्या हृदयात शंकरांना स्थान मिळाले आणि हीच ललिता देवी होय. नैमिषारण्यात ललिता देवी मंदिराचे निर्माण झाले. म्हणजेच ललिता देवी ही माता सतीचेच एक रूप होय. ललिता देवीला त्रिपुरसुंदरी, षोडशी, राजेश्वरी अशा नावानेही ओळखतात. देवीला सुंदरता, शक्ती आणि सौभाग्याची देवी मानली जाते.
एक कथा अशीही सांगितली जाते की भगवान शंकराच्या क्रोधाने कामदेव भस्म झाला आणि त्या राखेतून भांडा नावाचा राक्षस उत्पन्न झाला. त्या राक्षसाचा नाश करण्यासाठी देवी ललिता त्रिपुर सुंदरीने अवतार घेतला आणि त्या राक्षसाचा नाश केला. अशी अजून एक कथा आहे की त्यात ब्रह्मदेवाने सोडलेल्या चक्राने पाताल लोक अंत पाहू लागला आणि संपूर्ण पृथ्वी जलमय होऊ लागली. त्यामुळे ऋषीमुनी घाबरे घुबरे झाले. ऋषींनी मातेची उपासना केली. त्यांच्या उपासनेने प्रसन्न होऊन मातेने देवी ललितेच्या रूपात जन्म घेतला आणि त्या विनाशकारी चक्राला थांबविले. सृष्टीला नवजीवन प्राप्त झाले. ललिता देवीची पूजा कशी करतात ते आता आपण पाहूया. देवीला दुर्वांचा हार अर्पण करतात. खीर, लाडू, घार घारगे यांचा नैवेद्य दाखवतात. भोपळ्यांच्या घारग्यांचे वाण देण्याचीही पद्धत आहे. अशा प्रकारे ललिता पंचमीच्या व्रताची सांगता करतात. आता आपण मंत्र पाहूया. ओम श्री ललिता देव्यै नमः. ओम श्री महात्रिपुरसुंदरी महामंत्राय नमः. या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती प्राप्त होते, आध्यात्मिक उन्नती होते, साधकाला वैभव आणि समृद्धी प्राप्त होते, नकारात्मकता नष्ट होते, सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात, मनात चैतन्य उत्पन्न होतं, जीवन निरोगी होते आणि दीर्घायुष्य लाभते. धन्यवाद.